नमस्कार मित्रांनो, काल आपण एक लेवल दिली होती आपणाला, जी आजची होती, नऊ तारखेची होती आणि ती मार्केट आज सकाळी जर बघितलं तर खूप वरती गॅपअपनं ओपन झालं होतं आणि डाऊन आलेलं आहे. आणि ते बरोबर आपण काल तुम्हाला जी लेवल दिली होती बावीस हजार सहाशे पंच्याण्णव तिथंपर्यंतच मार्केट आलंय आणि तिथं आपल्याला बाय करण्याचा चान्स दिलेला आहे. बावीस हजार सहाशे पंच्याण्णव ही आपली लेवल होती काल आणि तिथून मार्केट अतिशय चांगलं वरती गेलेलं आहे. कुठंपर्यंत गेलंय बघा, बावीस हजार सातशे अडुसष्ट. अतिशय चांगलं मार्केट तुम्हाला ट्रेड दिलेला आहे आणि हा ट्रेड मी तुम्हाला काल दिला होता. कालचा व्हिडिओ पहा, दररोजचे व्हिडिओ पहा, तुमच्या लक्षात येईल की आपल्या लेवल किती परफेक्ट चालतात. अनेक जण प्रॉफिट दररोज कमवतात, तुम्ही सुद्धा कमवायला हरकत नाही. प्रॉफिट कमवता याचा अर्थ कमेंट करायला काही हरकत नाही, त्यामुळे कमेंट करत जावा दररोज, किती प्रॉफिट कमवलाय हे सुद्धा सांगत जावा. आता इथं जर बघितला तर बावीस हजार सहाशे पंच्याण्णव मी लेवल दिली होती आणि इथूनच मार्केट वरती गेलेलं आहे. परत इथून डाऊन मार्केट झालेलं आहे आणि परत आपल्या लेवलवर मार्केट आलेलं आहे. बावीस हजार सहाशे पंच्याण्णव परत आलेला आहे आणि तिथूनच बघा ब्रेक केल्यानंतर तिथूनच डाऊन झालेलं मार्केट बावीस हजार सहाशे पंच्याण्णव. आणि हे काल तुम्हाला मी सांगितलं होतं, बावीस हजार सहाशे पंच्याण्णव ही महत्वाची लेवल दिली होती आणि तिथूनच मार्केट वरती जाऊ शकतं ब्रेक झालं तर, आणि तिथून डाऊन सुद्धा होऊ शकतं. तर दोन्हीच्या दोन्ही वेळेला तुम्हाला प्रॉफिट कमवता आला असता. एक बाय साईड सुद्धा प्रॉफिट कमवता आला असता, सेल साईड सुद्धा कमवता आला असता आणि अतिशय चांगलं प्रॉफिट झालेलं आहे. जवळजवळ चांगल्यात चांगली रॅली दिलेली आहे मार्केट आणि हे हा चान्स तुम्हाला दररोज मिळतोय. आपले व्हिडिओ पाहत जा, तुमच्या नॉलेजमध्ये तर भर नक्कीच पडते, पण तुम्हाला दररोज त्याबरोबरच प्रॉफिट सुद्धा कमवता येत आहे. त्यामुळे दररोज आपले व्हिडिओ पाहत जा आणि प्रॉफिट कमवत जावा, कमेंट करत जावा. आता उद्यासाठी काय महत्त्वाची लेवल आहे ते आपण समजून घेऊया. उद्या दहा एप्रिल आहे, बुधवार आहे आणि बुधवार रोजी कोणती लेवल महत्त्वाची आहे ते आपण समजून घेऊया. तर आता इथं बघा मार्केट इथं बंद झालंय, बावीस हजार सहाशे बेचाळीस ला मार्केट बंद झालंय आणि जवळपास बावीस हजार सहाशे पन्नास ही एक लेवल होते. एक मिनिट, मी थोडंसं इथं मार्क करतोय.
बावीस हजार सहाशे पन्नास ही लेवल घ्यायची आहे उद्यासाठी, बावीस हजार सहाशे पन्नास. आता बावीस हजार सहाशे पन्नास मार्केट बंद झाले बावीस हजार सहाशे बेचाळीसला आणि बावीस हजार सहाशे पन्नास ही लेवल घ्यायची आहे आणि इथून मार्केट वरती जाऊ शकतं किंवा खाली जर ब्रेक झालं तर खाली जाऊ शकतं. म्हणजे बावीस हजार सहाशे पन्नास ही लेवल आहे. त्यानंतर दुसरी लेवल आहे ती म्हणजे बावीस हजार सातशे. बावीस हजार सातशे ही एक लेवल घ्यायची आहे, बावीस हजार सातशे. बावीस बावीस सातशे पन्नास सुद्धा आता तुम्हाला सांगितलं त्याच पद्धतीनं इथून वर सुद्धा जाऊ शकतं आणि या लेवलपासून डाऊन सुद्धा मार्केट येऊ शकतं. तर या दोन लेवल मार्क ठेवायचे बावीस हजार सातशे आणि बावीस हजार सातशे पन्नास. तुम्ही सुद्धा कमवा मित्रांनो. आपली वरती बॅच मास्टर क्लास आहे, त्यामध्ये तुम्हाला अतिशय चांगलं नॉलेज भेटणार आहे. हा थोडासा ॲडव्हान्स कोर्स आहे आणि सकाळी नऊ ते सहा या वेळेत हा कोर्स होणार आहे त्या रविवारी. त्यामुळे तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. आपले टेक्निक्स अतिशय वर्क करतात हे आपल्या विद्यार्थ्यांनी प्रूव्ह केलेलं आहे, कारण दररोज आपले विद्यार्थी कन्सिस्टन्सी प्रॉफिट कमवत आहेत. तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. आपले काही कॉल्स असतात, ते घेऊन तुम्ही प्रॉफिट कमवू शकता. आपल्या कॉलच्या लेवल काय आहेत ते तुमच्या लक्षात येईल. आणि कोर्समध्ये आपल्या शिकवलं जातं, जे शिकवलं जातं त्या पद्धतीनं तुम्हाला लेवल स्वतः करता येतात आणि विशेष करून एम सी एक्स ऑप्शन आणि स्टॉक ऑप्शन मध्ये अतिशय चांगलं काम करता येते. रिस्क कमी आणि रिवॉर्ड चांगलं या पद्धतीनं त्याच्यामध्ये आपलं टेक्निक वर्क करतंय आणि अतिशय चांगलं प्रॉफिट आपले विद्यार्थी रोज कमवत आहेत. हे तुम्ही बघताय, आपल्या स्टेटस लावले सगळ्या ठिकाणी तुम्ही बघताय. तर उद्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.